बोला बोला.
नाही, मी असं पक्षापेक्षा येत नाही, मी सत्ताधारी विरोधी
नाही नाही नाही, पण तरी एक तुम्ही आलात म्हणून.
पॉइंट पॉइंट घ्यायचं
हा
साहेब, तुम्ही भीमा कोरेगाव या ठिकाणी भेट देत आहे, प्रचंड पुन्हा एकदा गर्दी आहे, काय वाटतं तुम्ही जेव्हा भेट देताय?
नाही. असं आहे की प्रचंड आपलेपण आहे, गर्दी नाही, ते आपलेपण आहे. आणि आपलेपणातनं मला ज्याचा अभिमान वाटतो त्याला वंदन करण्यासाठी म्हणून जनता येते, त्याच्यामुळे त्याला गर्दी नाही म्हणता येणार. ते दर्दी लोक आहेत. प्रेम, आदर, भावना हे सगळं सगळं या स्तंभाशी निगडीत आहे. आणि ज्या स्तंभाला बाबासाहेबांनी भेट देऊन त्याच्या कर्तृत्वाला सलामी दिली आहे, म्हणजे पुढचे जोपर्यंत जग अस्तित्वात आहे तोपर्यंत भीमा कोरेगावला लोक येतच राहणार.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कुणी आलेले नाही. अजित दादा म्हणजे अर्थात दरवर्षी येतात, पण आज यावेळेस काही आले
दरवर्षी.
नाही, आता काय येण्याची गरज नाही ना, पाचवी बहुमत मिळालंय, आता काय बघू 5 वर्षानंतर भेट देऊ आम्ही.
नाही.
अजितदादाच्या संदर्भात प्रश्न आहे की त्यांची आई म्हटलेत की अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांना वाटतंय असं, तर काय तुम्हाला काय,
नाही नाही, ते आईसाहेब म्हणतायत, आईसाहेब म्हणत असतील तर मला त्या या विषयावर मला काही बोलायचंच नाही ना.
आईसाहेब म्हणतात
त्यांचा घरातला प्रश्न आहे, घरातल्या प्रश्नांवरती मी कधीच बोललो नाही, आजही बोललो नाही, उद्याही बोललो
पण तुम्हाला वाटतं का एकत्र यावं?
नाही. मला माझ्या न वाटण्याला काय किंमत आहे, काय किंमत आहे? पवार साहेब ठरवतील ना, आपला काय संबंध आहे?
साहेब, खरं तर तुम्ही
तर कट करू आपण इथं परळीचं बोलू, परळीचं घ्या.
सर सरेंडर
बरं, हा
आपल्या बीडच्या, बीड हा एका अर्थाने
करावं लागलं आरोपीला. एखादा
का हा
सरेंडर.
आरोपी सरेंडर होतो, सीआयडी, गृह खातं, पोलिसांचं फेल्युअर, नेमकं कोणाचं
रात्री उशिरा त्याला अटक दाखवतं, सीबीआय आता
नाही, असं
फेल्युअर?
कस्टडी मिळाली.
आहे की सरेंडर होतो काय, एक तर तो आधी कळवतो की मी सरेंडर होतोय, म्हणजे हा सरेंडर होता की हा तह होता की तुमच्या 10 मागण्या मी मान्य करतो, तुम्ही माझ्या 2 मागण्या मान्य करा.
कॉम्प्रोमाइज.
म्हणजे सरेंडर हा कधी होतो, आत्मसमर्पण हा कधी होता? सरेंडरला पॅरलल शब्द आहे आत्मसमर्पण. भारतात आत्मसमर्पण कोणी केलं? फुलनदेवी, हे मोठे मोठे जे नावं होती चंबळच्या खोऱ्यातली, त्यांचं एक आत्मसमर्पण झालं. हे काही काही मोठ्या मोठ्या लोकांची, म्हणजे मोठ्या मोठ्या गुन्हेगारी क्षेत्रातल्या लोकांचं आत्मसमर्पण झालंय. पण महाराष्ट्रामध्ये आत्मसमर्पण झालेली एकही केस माझ्या तरी लक्षात नाही. म्हणजे दाऊदनेही आत्मसमर्पणाची इच्छा व्यक्त केली असताना दाऊदलाही सांगितलं तुला आत्मसमर्पण नाही करता येणार आणि तुझ्या मागण्या बिगण्या काय मान्य करता येणार नाही. असं काय झालं की म्हणजे पोलीस स्टेशनच्या दारात हा माणूस दारी घेऊन जातो आणि पोलीस अडवत पण नाहीत त्याची गाडी. म्हणजे कमीत कमी CIDच्या दरवाज्यात तरी गाडी अडवायला पाहिजे होती थोडीशी तरी. बाबा काही आला, गाडीतून उतरले साहेब, वाल्मिक दादा कराड साहेब, आणि साहेब गेले आतमध्ये. हो, आता ते जर एवढं मोठं प्रकरण असेल की वाल्मिक दादा कराड हे याच्यात पोलिसांची फक्त थोडीशी
मुख्यमंत्र्याचं फेल्युअर आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे.
फेलियर कोणाचं आहे ते महाराष्ट्राने तपासावं, काय आम्ही बोलून कंटाळलो.
साहेब, याच्यावर
सर पण
पण मोठा मोठा ते धस एनी टाइम आरोप करतायत की मोठा आका अजून सापडायचा आहे, हाती लागायचा.
अजित दादा,
हा आका कोण?
माझा प्रश्न हा आहे की हा आका कोण हे नाव घ्यायला काय ते धस मागे पुढे बघतो
नाही नाही, आज त्यांनी नाव घेतलं,
कोणाचं?
धनंजय मुंडेंचा.
धनंजय मुंडेंचं नाव घेतलं त्यांनी आज.
मग चांगलं आहे. मी तर पहिल्या दिवसापासून घेतोय की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या म्हणून. पहिलं असं आहे की कुठल्याही चौकशीमध्ये जो माणूस माझ्या जवळचा आहे, मी उद्या मंत्री आहे, माझ्या जवळच्या माणसावरती चौकशी सुरू झाली आणि मी मंत्रिमंडळात असलो तर माझा आणि त्याचं एवढं सहवासाचं प्रेम असतं की त्यांना माझ्या माणसासमोर काय अडचणी असतील ह्या मला अस्वस्थ करतील आणि त्या अस्वस्थतेतनं मी फोन उचलेन, काय रे काय चालू आहे त्याचं, सांभाळून घे त्याला. त्या इन्स्पेक्टरवरती मानसिक दबाव येणार, सांभाळून घे म्हटल्यावर अरे बापरे आता हे काय करायचं. त्यामुळे अशी अपेक्षा असते की असं जेव्हा प्रकरण घडतं तेव्हा जे मंत्रिमंडळ आहेत त्यांनी बाजूला व्हावं, मंत्री त्यांच्या पक्षाध्यक्षांनी सांगावं की पक्षासाठी तुम्ही बाजूला व्हा, महाराष्ट्राच्या लोकांच्या मनात आमच्याबद्दल संशय निर्माण होतो.
परभणीच्या घटनेबाबत काय वाटतं?
अजित पवार अजून बोलत नाहीत, धनंजय मुंडे याच्यावर एकही शब्द बोलत नाहीत.
त्यांना बोलावं असं वाटत नसेल, काय फार जास्त महत्वाचं प्रकरण नसेल असं त्यांना वाटत असेल.
नाही नाही सर, प्रश्न तो तसाच राहतोय.
गृहमंत्री म्हणतात नाही आम्ही गुन्हेगारांपर्यंत पोहोचू, अटक करू.
वाल्मिकी कराडला सीआयडीच्या
वाल्मिकी नाही हो, वाल्मिक.
वाल्मिक
वाल्मिक कराडला, सॉरी, वाल्मिक चुकून झालं, वाल्मिक कराडला गुन्हा दाखल केला तो ऍक्च्युली खंडणीचा गुन्हा आहे, हत्येचा आणि त्याचा काही संबंध नाहीये.
मग आमचं म्हणणं तेच आहे ना की FIR हा पोलिसांनी बनवायचा नसतो आणि बनतच नाही. जे सेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये कंप्लेनंटचे जे म्हणणं असतं ते तुम्हाला रजिस्टर करायचं असतं, तुमच्या चॉईसनुसार नसतं. चौकशीनंतर तुम्ही त्याच्यातनं त्या माणसाची वजाबाकी करायची असते. इथे FIR मध्येच नाव घ्यायला तयार नाही. आणि कायदा सांगतो, तुम्ही जो कंप्लेनंट येईल, कंप्लेनंट जी भाषा वापरेल त्या भाषेत ती तक्रार नोंदवून घ्या. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे याच्यावर आणि अशी 50 जजमेंट आहे, नाही घेतलं. आता हे याला काय रिझनिंग आहे? It is a law that FIR of a cognizable offence should be registered as per the complainant's wish. कंप्लेनंटच्या मनात काय घेऊन टाका.
परभणीच्या घटनेबाबत
मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही अटक करू, योग्य म्हणजे शिक्षा देऊ आरोपींना.
असे माझ्या म्हणजे
विरोधक म्हणून तुम्हाला काय वाटतं, खरंच तुमचं ऐकलं जाईल बहुमत?
असं आहे की आता मला जरा भीती वाटायला लागली की एवढं मोठं पाशवी बहुमत मागे आहे की काय नाही केलं रे, जा काय करतो तू, अशी भाषा येता का म्हणायचं. तुम्हाला जेवढं बहुमत मिळेल तेवढं तुम्ही वाकले पाहिजेत.
आता ती परिस्थिती दिसते आहे, मला मुख्यमंत्री करतील असं मला वाटतंय, त्यांच्या भाषेतनं दिसतंय. एकंदर जे काय चौकशा सुरू झाल्या आहेत, जे काय यांच्या संबंधित महिला वर्ग आहे किंवा पुरुष वर्ग आहे, यांना जे काय चौकशीसाठी बोलवलं जात आहे, त्याच्यातनं वाटतंय की कारवाई होईल. आणि कदाचित मुख्यमंत्री कारवाईतल्या घडामोडी हा बाहेर सांगत नाहीत, कोणालाच सांगत नाहीत, असं माझं एक मानसिक हे तयार झालेलं आहे. पण जोपर्यंत ॲक्शन होत नाही तोपर्यंत कोणावरती विश्वास ठेवता येत नाही.
कारण मगाशी तुम्ही एक उल्लेख केला की वाल्मिकी कराड याच्यावरती परळीमध्ये 307चा देखील गुन्हा दाखल आहे.
होय, बापू आंधळे नावाचं एक खून प्रकरण आहे, त्याच्यात क्रॉस कंप्लेंट आहेत. त्या बापू आंधळेला ज्या माणसाने मारलं तो सुद्धा वाल्मिकचाच माणूस आहे. आणि त्याच्यानंतर ह्यांना बबन गीते नावाच्या एका माणसाला इलेक्शनच्या वेळेस इथे ठेवायचंच नव्हतं, म्हणून त्यांनी बबन गीतेचं नाव 302 मध्ये घ्यायला लावलं.
या सर्व वाल्मिक कराड यांच्या मागे कोणाची ताकद आहे असं वाटतं? कारण नेहमी अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडे.
आता कोणाला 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 तुम्हाला किती तुम्हाला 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 का संशय येतो? गेले 20 दिवस आम्ही बोंबलून सांगतोय कोणाची ताकद आहे, तरी तुम्हाला आमच्यावरच संशय आहे का?
परभणीच्या घटनेबाबत काय वाटतं तुम्हाला? कारण की
विरोधक म्हणून आता पुढं काय वाटतं?
नाही नाही, विरोधी पक्ष तुम्ही एक लक्षात घ्या, दोन्ही गोष्टींकडे एकाच अँगलमधनं बघू नका. मस्साजोगची घटना ही पॉलिटिकल मर्डर आहे, it's a political murder. आणि परभणीची मर्डर ही इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे. तो कुठल्या कस्टडीत मेलाय हे साधारण आजपर्यंत महाराष्ट्राला कळलेलं नाही. तो मेलाय ज्युडिशियल कस्टडीमध्ये, आणि ज्युडिशियल कस्टडीमध्ये एखादं निधन होणं हे अतिशय गंभीर आहे. Judicial custody is not a custodial death, it amounts to murder. कारण तो पोलिसांच्या ताब्यात नाही, तो ज्युडिशियरीच्या ताब्यात आहे. ह्या गोंधळामध्ये आपण हे विसरूनच गेलो या सगळ्या गोष्टी. त्याच्या पोस्टमार्टम रिपोर्टवर लिहिलेलं आहे shock due to multiple injuries. Multiple injuries झाल्या कधी? ह्या 2 महिन्यापूर्वी झाल्या होत्या का? रिपोर्टमध्ये सगळं येतं. त्याचं हृदय किती वाजता, साधारण किती वाजेपर्यंत बंद पडलं असेल, त्याचा मृत्यू होऊन किती तास झालेत, हे सगळं येतं. मेडिकल सायन्सेसमधनं आता एवढं प्रोग्रेस झालेलं आहे की हे सगळं माहिती पडतं. हे पोलिसांनी काही जमा केलंय का? तो न्यायालयीन कोठडीत किती वाजता आला? काही कळायलाच मार्ग नाही. आणि असा एखादा मृत्यू असा हवेवर नाही सोडतायत. म्हणजे तो गरीब होता, त्याची आई मागासवर्गीय आहे, म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं का? होणार नाही, होणार नाही.
पण मुख्यमंत्री
परभणीत सुद्धा बीडसारखाच मोर्चा काढला जाईल. भले तो त्यांच्या म्हणजे त्या बीडमधल्यांसारखा मोठा नसेल, पण प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही सगळे जाऊ परभणीला आणि मोर्चा काढू.
3 तारखेला उद्धव ठाकरे जाणार आहेत.
नाही मला माहिती कोण जाणार, किती वाजता जाणार हे मला काय माहित नाही, पण हे करावं लागेल.
Thank you.